अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सर्वांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर ज्यांनी कुणी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांची अगदी मनापासून धन्यवाद, खूप खूप आभार. असा चॅनलला सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत चला आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मी अशा छान छान कथा घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, जे की तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही चॅनलला सपो सपोर्ट कराल अशी आशा करते. आणि आज पण खूप सुंदर अशी शेगावच्या गजानन महाराजांची कथा घेऊन आलेली आहे मी. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत चला, जेणेकरून आम्हालाही व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळते आणि जास्तीत जास्त चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता एक छान अशी सुंदर गजानन महाराजांची कथा आहे, जी की आपल्या साधूंना ते जे ढोंगी साधू असतात त्यांचं त्यांनी बिंग फोडलेलं होतं, त्यांना शासन केलं होतं, त्याबद्दलची छोटीशी कथा आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा. चला तर मग कथेला सुरुवात करते. एकाच गावामध्ये राहून शे गजानन महाराजांना खूप कंटाळा आला होता. त्यांच्या मागे उपाधी लागल्यासारखी झाली होती. लोकांची खूप गर्दी व्हायची, ती त्यांना कधी कधी नको नकोशी होत होती. तर शेगावच्या उत्तरेला कृष्णाजी पाटलांचा मळा होता. मळा अगदी हिरवागार आणि एकदम प्रसन्न असं वातावरण होतं मळ्यामध्ये. तर मळ्यात भाजीपाला, फळझाडे, फुलझाडे होती. मळ्यात शांतता खूप होती, एकदम शांत असं वातावरण होतं. कृष्णाजी पाटलांच्या मळ्यात एक शिवमंदिर देखील होते आणि त्या शिवमंदिराच्या जवळ एक डेरेदार असे लिंबाचं झाड होतं आणि ते लिंबाचं झाड खूप मोठं आणि प्रशस्त होत असं होतं आणि त्याला हिरवागार असा दाट पाला आलेला होता. एकदा महाराज मळ्यात आले आणि लिंबाच्या सावलीमध्ये थोडा वेळ विसावले. ते कृष्णाजी पाटलाला म्हणाले, तुझ्या मळ्यात साक्षात शिवचा अवतार आहे, शिव शिवचा निवास आहे. मला शिवाच्या सानिध्यात राहायची इच्छा झाली आहे, मला एक झोपडी बांधून दे. तर त्या ठिकाणचं वातावरण बघून, त्या ठिकाणची प्रसन्नता बघून तिथे साक्षात शि शिवांचं वास्तव्य आहे असं गजानन महाराजांना कळून आलं आणि त्या ठिकाणी त्यांनी एक झोपडी असावी म्हणून अशी इच्छा त्यांनी इच्छा त्यांनी कृष्णाजी पाटलांकडे बोलून दाखवली. महाराजांची आज्ञा होताच कृष्णाजी पाटलाने गावातून कारागीर बोलावले आणि सहा सात पत्रे मागवले. ओटा बांधून त्यावर छप्पर तयार केले. बघता बघता एक सुंदर अशी झोपडी तयार झाली. महाराज मळ्यात राहू लागले. सोबत भास्कर आणि तुकाराम कोकाटे हे सेवेला होते. कृष्णा पाटलाने महाराजांची निवास आणि भोजनाची उत्तम व्यवस्था केलेली होती. महाराजांचे भोजन झाल्यानंतर त्यांचे उरलेले अन्न कृष्णा पाटील प्रसाद म्हणून खात असत. महाराज मळ्यात राहायला आल्यापासून मळ्याला तीर्थक्षेत्राचे स्वरूप झाले होते. सारे भाविक तेथेच महाराजांच्या दर्शनाला येत होते. भजन, कीर्तन, सत्संग असे कार्यक्रम रोज चालू असायचे. आणि एकदा मळ्यात दहा बारा गोसावी आले. महाराजांची कीर्ती त्यांनी आधीच ऐकली होती. त्यामुळे त्यांनी मळ्यात मुक्काम ठेवला. आणि ते कृष्णाजी पाटलांना म्हणाले, आम्ही चारीधाम हिंडून आलेलो आहोत. ब्रह्मगिरीचे गोसावी आहोत. ब्रह्मगिरी महाराजही आमच्याबरोबर आहेत. ब्रह्मगिरी महाराज प्रकाट पंडित थोर ज्ञानी आहेत. त्यांचे पाय तुझ्या मळ्याला लागले हे तुझे भाग्य समज. आम्हाला शिरापुरीचे जेवण दे आणि ओढायला गांजाही आणून दे. त्यांचे बोलणे ऐकून कृष्णा पाटील म्हणाला, आपली सेवा करायला मला आनंदच होईल. पण आज आम्ही पिठलं भाकरी आणि भाकरी केलेली आहे, ती खा. उद्या मी तुम्हाला शिरापुरीचे जेवण देईन आणि तसेच गांजाही देईन. सर्वांनी ते मान्य केलं. पिठलं भाकरी खाऊन विहिरीवर जाऊन पाणी पिऊन आले ते गोसावी. गोसाव्यांचा प्रमुख ब्रह्मगिरी महाराज होता. तो खरे तर एक पोटभरू ढोंगी साधू होता. त्याचे ज्ञानही सखोल नव्हते. महाराजांच्या झोपडीसमोरच सारे गोसावी जमा झाले होते. ब्रह्मगिरी बुवांनी तेथे प्रवचनास सुरुवात केली. गावकरी मोठ्या संख्येने मळ्यात आले होते. तेही प्रवचनात जाऊन बसले. बुवांनी नैनं छिंदंती हा गीतेतला श्लोक निरूपणाला घेतला होता. बराच वेळ गेला पण प्रवचन काही रंगेना. ह्या बुवांचा उपदेश लोकांना आवडला नाही. प्रवचनात रस नसल्याने ते कंटाळून गेले होते आणि उठून महाराजांच्या झोपडीत जाऊन बसले. गोसाव्यांना आणि ब्रह्मगिरी महाराजांना लोकांचा फार राग आला. ते संताप करू लागले. झोपडीत महाराज एका लाकडी पलंगावर बसून चिलीम ओढत होते. सारे लोक त्यांच्या अवतीभोवती होते. चिलीम ओढताना विस्तवाची एक ठिणगी उडून पलंगावर पडली आणि पलंगाने बघता बघता चौफेर पेट घेतला. ते बघून सारे घाबरले. भास्कर महाराजांना म्हणाला, महाराज, लवकर खाली उतरा, पलंग चहूबाजूनी पेटत आहे. पण महाराज बसूनच राहिले. पलंग चहूबाजूनी पेटला आहे आणि महाराज तशाही अवस्थेत पलंगावर बसून चिलीम ओढत आहेत हे दृश्य पाहून गोसावीही चकित झाले. महाराज भास्करला म्हणाले, जा त्या ब्रह्मगिरी बाबाला धरून आणा. लोक पटकन धावले आणि ब्रह्मगिरी बुवाला त्यांनी धरून आणले. महाराज त्याला म्हणाले, ब्रह्मगिरी बुवा, आज तुमची परीक्षा पाहूया. तुम्ही प्रवचनात म्हणालात ना आत्मा अमर आहे, अविनाशी आहे, त्याला शस्त्र छेदू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, तर मग या बसा माझ्याजवळ. महाराजांचे ते महाराजांचे ते बोलणे ऐकून ब्रह्मगिरी बुवा लटपट कापू लागले. त्यांचा थरकाप उडू लागला. हात जोडून ते म्हणाले, महाराज, चुकलो मी, मला क्षमा करा. मी खरा ज्ञानी नाही. मी एक साधा पोटभरू ढोंगी आहे. लोकांच्या विनंती विनंतीवरून महाराज मग पलंगावरून खाली उतरले. ते उतरताच पलंग कोसळला. लोकांनी आग विझवली. महाराजांनी ब्रह्मगिरीला उपदेश केला, खऱ्या ज्ञानाची प्राप्ती करून घे. पुस्तकी बडबड काही कामाची नाही. पोट भरूपण सोड भरूपण सोड, खरी भक्ती कर. ते ऐकून ब्रह्मगिरी विरक्त झाला. त्याने महाराजांच्या पायावर लोटांगण घातले.
त्याने महाराजांच्या पायावर लोटांगण घातले आणि त्या ठिकाणी रात्रभर मुक्काम केला आणि पहाटे कुणाला न ही सांगता ब्रह्मगिरी आपल्या शिष्यांसह आपल्या आपल्या गावी निघून गेला. तर तर कथा आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढे.